श्री दत्त सहकारी साखर कारखाना हा गेली 12 वर्षाहून अधिक काळ दालमिया उद्योग समूह व्यवस्थापनाकडं कार्यरत आहे. मात्र गेल्या 4 वर्षाहून अधिक काळ दालमिया प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षपणामुळं या ठिकाणी पाण्याचं प्रदूषण, हवेचं प्रदूषण आणि त्यामुळं पिकांवर होत असलेला परिणाम यामुळं आसुर्ले पोर्लेमधील सर्व परिसरातील ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. या समस्यांचा हा लाईव्ह मराठीने थेट गावात जाऊन समस्या असलेल्या ठिकाणी स्थानिकांशी संवाद साधून घेतलेला हा आढावा.